लक्ष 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 लक्ष.
सुनिल महाले यांची पतसंस्थेच्या चेअरमनपदी निवड, सहकाऱ्यांकडून उत्स्फूर्त स्वागत. नाशिक जिल्हा वनकर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी सुनिल महाले यांची सर्वानुमते निवड झाली आहे. या निवडीमुळे त्यांचे सहकारी व सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींनी त्यांचे अभिनंदन करत आनंद व्यक्त केला. सुनिल महाले सध्या वन परिमंडळ अधिकारी नांदगाव आणि अध्यक्ष वनपाल वनरक्षक संघटना नाशिक जिल्हा या पदावर कार्यरत असून त्यांच्या संघटनात्मक कौशल्याचा उपयोग संस्थेच्या सशक्त नेतृत्वासाठी होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे. यावेळी सुनिल महाले यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत Laksh News वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले आहे.
मी सुनील बाबूराव महाले, चेअरमन, वन कर्मचारी पतसंस्था नाशिक. दिनांक 12/5/2025 रोजी पतसंस्थेच्या चेअरमन पदासाठी मीटिंग आयोजित केली असता श्री हरिश्चंद्र आहेर, माजी चेअरमन, यांनी चेअरमन पदासाठी माझे नाव घेतल्याने सर्व सदस्य यांनी एकमताने माझी चेअरमनपदी निवड केल्याने सर्व सदस्य सभासद यांचे मी आभार मानतो. जय हिंद.
Nashik Laksh News bureau report, Nashik.